करवीर तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं दिवाळी सुट्टी निमित्त किल्ले बनवण्याची स्पर्धा आयोजित केली होती. उचगाव परिसरातील सुमारे पस्तीस ग्रुप आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत उचगावच्या माने पार्कातील वेताळगडला पहिला तर संघर्ष मित्र मंडळाच्या प्रतापगडला दुसरा क्रमांक मिळाला. स्पर्धेचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. करवीर तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं दिवाळीच्या कालावधीत चिमुकल्यांसाठी किल्ले बनवण्याची स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेत माने पार्कमधील वेताळगड किल्ल्याला पहिला क्रमांक मिळाला. संघर्ष मित्र मंडळाच्या प्रतापगड किल्ल्याला दुसरा क्रमांक मिळाला. शिवशक्ती तरुण मंडळाच्या किल्ल्याला तिसरा क्रमांक आणि जय शिवराय तालीम मंडळाला चौथा क्रमांक मिळाला. त्याशिवाय या स्पर्धेत तोरणा किल्ला, पुरंदर, साल्हेरगड, रायगड, शिवनेरी, पन्हाळगड, राजगड, मल्हारगड, सिंहगड बनवणाऱ्या स्पर्धकांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. या स्पर्धेचं बक्षीस वितरण सरपंच मधुकर चव्हाण, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख राजू यादव, उपसरपंच श्रीधर कदम, पोपट दांगट, दीपक पाटील, राहुल गिरुले, दीपक रेडेकर, सुनील चौधरी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.